नमस्कार मित्रांनो, तर कृषिमित्र भूषण आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. तरी आपण सोलार पॅनल फिट करताना सोलारचे लॉक कशा प्रकारे तोडले जातात हे पहा. हे अशा प्रकारे सोलारचे जी लॉक आहेत ते आपण सोलार फिट करते वेळेस काळजीपूर्वक सोलारचे लॉक तोडून घ्या, जेणेकरून सोलारची जी पाटी आहे ती कोणालाही काढता येत नाही, जेणेकरून हा जे लॉक तोडल्याच्या नंतर ही पाटी काढता येत नाही, सहजासहजी ही काढताच येत नाही. तर आपण पाहू शकता हे अशा प्रकारे लॉक, हे बघा, हे लॉक तुटलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही फिटिंग करते वेळेस सोलारचे लॉक अशा प्रकारे तोडून घ्या. हे पाहू शकता आपण अशा प्रकारे हे रोटामॅक कंपनीचे सोलार आहे, 3 HPचे आहे. तर तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे फिटिंग चालू आहे, जेणेकरून तुम्ही पाहू शकता. हे पहा, ही 3 HPची आपलं 3ची मोटर आहे. हे वायरची फिटिंग चालू आहे. जो वायरचा जॉईंट आहे तो जॉईंट देत आहेत. कंपनी सर्व सामान हे त्या बॉक्समध्ये देते. चिकट टेप, पाण्यातील तो जो चिकट टेप असतो तो व सर्व सामान कंपनी देत असते. रस्सी, वायर, सर्व प्रकारचे जेवढं सामान लागते तेवढं कंपनी त्यामध्ये दिलेले असते. हे पहा, अशा प्रकारे हे वायर आहे. हे जे वरती आपण पॅनल फिट करतो ते पॅनल आहेत. हे जे स्टार्टर आहे, हे स्टार्टर आहे कंपनीचे, रोटामॅक कंपनीचे हे स्टार्टर आहेत, जे आपण वरती नंतर फिट करूयात. तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे सर्व सामान पाहू. हे चिकट टेप, नट बोल्ट, त्याच्यावाला स्टार्टरचा पाना, सर्व सामान त्याच्यामध्ये टाकून दिलेले असते. तरी तुम्ही पाहू शकता ही जे रोटोमॅक कंपनीचं सोलार आहे हे आपण मोबाईलवरती सुद्धा चालू बंद करू शकतो. त्यासाठी ॲप आहे, ते आपण ॲप नंतर पुढील व्हिडिओमध्ये ॲप कशा प्रकारे चालू बंद करतात ते आपण तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे सर्व फिटिंग चालू आहे, जेणेकरून होईल तेवढे तर पाटीचे लॉक तोडून घ्या.
पाटीचे लॉक तोडणे हे आपल्यासाठी चांगले आहे, कारण की पाट्या चोरीचा प्रकार चांगल्या प्रकारे चालू आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांसाठी हलगर्जीपणा न करता होईल तेवढं आपण फिटिंग करते वेळेस फिटरकून पॅनलचे लॉक तोडून घ्या. तुम्ही पाहू शकता आता हे अशा प्रकारे जी मोटर आहे, मोटर फिटिंग कशा प्रकारे केली जाते, जो रस्सी आहे ती कशी बांधली जाते, रस्सीला बारीक सारीक लॉक दिलेले आहेत ते तुम्ही पाहू शकता. असे लॉक दिले असतात जेणेकरून गाठ निसटून. हे पहा, हे असं हे लॉक जेणेकरून जी गाठ आहेत ही निसटून आपण मोटर खाली सोडते वेळेस ही रस्सी सोबत बांधलेली असते. तर हे पहा, असे लॉक दिलेले असते. कंपनी ही चांगल्या प्रकारे बारीक सारीक गोष्टीकडे सुद्धा लक्ष भरपूर देते. या अशा प्रकारे लॉक टाकल्याच्या नंतर जी रस्सी आहे तिची गाठ निसटू नये म्हणून कंपनीने ही काळजी घेतलेली आहे. रोटामॅक कंपनीचा हा सोलार आहे. हे पहा, अशा प्रकारे फिटिंग चालू आहे. हे अशी फिटिंग केल्याच्या नंतर आपण थोडासा पाण्याने आवळून घेऊयात, म्हणजे जेणेकरून पॅक होऊन जाईल. पाण्याने आवळल्याच्या नंतर आपण जी मोटर आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहू शकता आपण हे अशा प्रकारे हे 3 HPचं सोलार आहे, जेणेकरून ह्याला हे 70चं हेड आहे आणि एक 30चं एक हेड असतं. तरी आपण पाहू शकता जे 70चं हेड आहे हे जास्त खोलीसाठी वापरले जाते आणि जे 30चं हेड आहे हे कमी खोलीसाठी वापरले जाते. तर आपण हे 70चं हेड वापरलेलं आहे, कारण की आपली खोली ही 230 फूट असल्या कारणास्तव आपण 70चे हेड वापरलेले आहे. तरी आपण आपल्या खोलीनुसार आपण आपले स्टेज हेड जे आहे ते वापरू शकता, जेणेकरून 30चे जे हेड आहे ते जवळून पाणी मारते व चांगल्या प्रकारे पाणी मारते. तरी आपण पाहू शकता हे अशा प्रकारे हे रोटामॅक कंपनीचे सोलार आहे. तरी आपण हे अशा प्रकारे फिटिंग केलेले आहे. तरी आपण पाहू शकता हे अशा प्रकारे फिटिंग केलेले आहे. जे वीज रोधक आहे ते अशा प्रकारे आपण इथं फिट केलेलं आहे, जेणेकरून इथून आपण आर्थिंग सप्लाय घेऊन हे अशा प्रकारे इथं आणून दिलेले, इथं आणून लावलेले आहे. तरी आपण सुद्धा फिटिंग करून घेते वेळेस अशा प्रकारे चांगल्या प्रकारे फिटिंग करून घ्या, जेणेकरून कंपनीचे कोणतेही लोक आले तरी आपली फिटिंग हे हलगर्जीपणाने करतात व म्हणतात नंतर तुम्ही आवळून घ्या. हो, हलगर्जीपणा न करून देता त्यांच्याकडून होईन तेवढे चांगल्या प्रकारे आपण फिट करून घ्या. तरी आपण हे अशा प्रकारे 3 HPचं सोलार आहे रोटामॅक कंपनीचं. तरी तुम्ही पाहू शकता, हे पहा 6 पाट्या आलेल्या आहेत. आपण हे 3 HPचं टाकलं होतं, परंतु रोटोमॅग कंपनीचं 70चं हेड असल्यानं पाणी हे मारते बऱ्यापैकी. तरी आपण त्याच्यावरती हा अशा प्रकारे गव्हाला सध्या पाणी चालू केलेलं आहे. चला तर मी तुम्हाला पाणी दाखवतो कशा प्रकारे. सध्या तरी ढगाळ वातावरण आहे, तरी कशा प्रकारे पाणी मारतं तरी तुम्हाला मी दाखवतो. सध्या तरी आपल्या इथं 3 वाजलेले आहेत, बघूत आपण तरी बी. तर मित्रांनो पाहू शकता, सध्या ढगाळ वातावरण असलं तरी अशा प्रकारे सध्या 3चं जे सोलार आहे ते पाणी मारते. तरी आपण पाहू शकता हे 3चे सोलार आहे, हे अशा प्रकारे पाणी मारते. तरी मी तुम्हाला लवकरच आपण 30चं हेड घेतलेला सोलार सद्भाव कंपनीचा त्याचा एक व्हिडिओ दाखवणार आहे. जे 5चा आहे ते आपण बोरवरती टाकलेलं आहे, त्याची खोली आहे 120 फूट, आपण तिथं हेड टाकलेलं आहे 30चं, ते सुद्धा मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये टाकेल. हे फक्त तुमच्या माहितीस्तव 3चं आपलं जे 70चं हेड आहे ते 3चा पंप आहे, कशा प्रकारे चालतो हे तुम्हाला मी दाखवत आहे, तुम्ही सुद्धा पाहू शकता. आणि जर तुमची खोली कमी असेल तर मित्रांनो होईल तेवढं तुम्ही 30चंच हेड वापरा, जेणेकरून चांगल्या प्रकारे पाणी मारल. हे 70चं हेड आहे, हे अशा प्रकारे पाणी मारतं. सध्या ढगाळ वातावरण आहे तरी बी सध्या अशा प्रकारे पाणी चालते. तर मी तुम्हाला 5चा सद्भाव कंपनीचा पंप कशा प्रकारे चालतो हे मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवल. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.